नमस्कार, मी सुरेश घुले, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. गेली 40 वर्ष युथ काँग्रेसच्या चळवळीपासून अजितदादांबरोबर पक्ष संघटनेमध्ये काम करत आहे. अजितदादांच्या अकाली निधनामुळे राज्यातील कार्यकर्ता सैरभैर झालेला आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या कुटुंबामध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्याच्या कोनाकोपऱ्यातून आणि पुणे जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे गेले 2 दिवस मला फोन येत आहेत आणि राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी व पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अजितदादा यांच्या धर्मपत्नी खासदार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची पक्षाने नियुक्ती करावी व यासाठी तातडीची बैठक बोलावण्यात यावी, अशा प्रकारची चर्चा राज्यातील कार्यकर्त्यांमध्ये चालू आहे. त्यासाठी मी पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष या दोघांकडे पक्षाची तातडीची बैठक बोलून पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी व राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा वहिनी पवार यांची नियुक्ती करण्यासंदर्भात पक्षाच्या बैठकीत ठराव करण्यात यावा, यासाठी मी आजच पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल व पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्याकडे तशा प्रकारची मागणी केलेली आहे. अजितदादांनी जी राज्यामध्ये संघटनेची बांधणी केली होती आणि लाखो करोडो कार्यकर्ते अजितदादावरती प्रेम करत होते, तेच कार्यकर्ते वहिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि अजितदादांचं महाराष्ट्राला घडवण्याचं जे अपुरं स्वप्न आहे ते वहिनींचं शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व पुरं करेल आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक प्रकारे पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचं काम सुनेत्रा वहिनींचा हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितपणे होईल. म्हणून या दोन्ही नेत्यांनी पक्षाची तातडीची बैठक बोलावी, अशा प्रकारची नम्र विनंती मी या दोन्ही नेत्यांना करत आहे. धन्यवाद.